दादा पैसे.
बघा, आज पण पुन्हा एकदा Amruta Suryavanshi चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आणि आज नांगर ही संकष्ट आहे, अंगारकी नाही पण संकष्टी आहे. आणि आमच्या इथं गणपती मंदिर पण मोठं आहे, आम्ही तिकडे गेलतो संकष्टीला, तर जाऊन पाया वगैरे पडून आलो आम्ही. <clears throat> तर खूप गर्दी झाली होती. संध्याकाळी काय होते माहिती आहे का, आठ नंतर व्यवस्थित दर्शन होत नाही आणि एवढी गर्दी होऊन जाते ना, दर्शन होतच नाही व्यवस्थित. म्हणून आज आम्ही लवकरच गेलो आणि पाया वगैरे पडून व्यवस्थित आलो. आणि येताना मग अशी कोथिंबीर एकदम ताजी फ्रेश कोथिंबीर घेऊन आलोय, बघू शकता ही अशी मोठी आहे. म्हणजे कसं आपणाला कोथिंबीर वडी वगैरे बनवायला येते. आणि फक्त दहा रुपये पेंडी. आणि <clears throat> अशी मेथीची भाजी पण आणली आहे, एकदम ताजी आहे बरं का, एकदम फ्रेश मस्त. आणि इथे मी आज शेपूची भाजी पण आणली आहे, बघू शकता शेपूची भाजी. तर चला आता ती शेपूची भाजी आपल्याला निवडून पण घ्यायची आहे आणि मसाले भात बनवायचा आहे. मसाले भातासाठी आपण हे साहित्य पण घेतले, बघू शकता, कांदे, कोथिंबीर, मिरची बिरची सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण निवडून घ्यायचे आहे भाजी बिजी सगळं. आणि अमृताचा चाललाय चहा बरं का, चहा बनवायला लागले ती. तर माझं इथं वाटाण्याच्या
हम्म, घासते तिथे घासते की.
आता कुठं घासून बस.
वाटाण्याच्या शेंगा पण सोलायला चाललेत आणि हे पण भाजी पण निवडायची चालली आहे. तर अशी भाजी आहे बघा, बघू शकता एकदम ताजी. आणि दिवसाबरोबर निवडून वगैरे ठेवली ना, म्हणजे काय तर आळी वगैरे असते तेव्हा बसलेली, तर चांगली स्वच्छ निवडून घ्यायची, म्हणजे आपणाला पडकी संध्याकाळी बनवायला येते. आज सकाळपासून काय ब्लॉग दाखवलाच नाही, कारण आम्ही जरा बाहेर गेलो होतो, त्यामुळे काही दाखवता आला नाही. तर आता चालल्या भाजी निवडायची, आता एवढं स्वच्छ निवडून घेते आणि चिरून निवडून चिरून निवडली की पहिली धुवून घ्यायची आणि नंतर चिरून व्यवस्थित घ्यायची. लसूण सोलायचा, मस्त असे बनवायचे. आणि मैत्रिणींनो, बाजारात लसूण कसा झाला आहे बघा, शंभर रुपये कि शंभर रुपये पावशेर एवढा लसूण महाग झालेला आहे. आणि अजून बाजारात कसं झालं आहे, नवीन लसूण अजून यायला चालू झालेलंच नाही. ज्यांच्या शेतामध्ये लसूण आहे ना त्यांचं मस्त बरं का, बाजारात लसूण खूप महागलेला आहे. ज्यांना एकदम हे त्यांना विकत आणून तर खायच होणार आहे का, ज्यांची परिस्थिती आहे ते आणून खातात, पण ज्यांची नाही ते आणून खाऊ शकत नाहीत. तर आज सकाळपासून खूप गडबड उठली होती. सकाळी लवकर उठलो, पुन्हा बाहेर गावाला गेलतो, गे जाऊन आलो, मंदिरात गेलो, येता येता एवढी भाजी पण आणली. आता एवढी निवडून स्वच्छ घ्यायची आणि आता स्वयंपाकाला लागायचं.
तिला कशाला घातलंस?
आणि नवीन कोण असाल त्याने सबस्क्राईब पण करा बरं का, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब तुमचं एक एक सबस्क्राईब म्हणजे आम्हाला सोनं, माणसाला एक दोन तोळं सोनं घेतल्यावर जेवढा आनंद होतोय ना, तेवढं तुम्ही एक सबस्क्राईब केलं की तेवढा आम्हाला आनंद होत असतो.
नवीन बरेच झाले आता.
तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मोठं मोलाचं आहे, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेपूच्या भाजीमध्ये मी मिरची, लसूण, अद्रक पेस्ट हे सगळं घातलेलं आहे, बघू शकता या तेलामध्ये असं. आणि ही भाजी अशी निवडून बारीक चिरून पण घेतलेली आहे. पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे बरं का. आणि याच्यामध्ये लगेच मीठ पण टाकायचं, म्हणजे मिठाचं पाणी झालं ना आपली भाजी छानपैकी शिजते. तर आता हे थोडंसं आपण जेव्हा काय करायचं, झाकायचं, नंतर शेंगदाणा थोडं कूट टाकायचं. तर आता आपण झाकून ठेवू आणि जरा पाच मिनिटं असं शिजून द्यायचं आणि नंतर उघडून मग शेंगदाणा कूट थोडंसं टाकायचं. आणि मसाला भातासाठी पण हे एवढं सगळं घेतलेलं आहे. आता आपण भात पण बनवून घ्यायचं आहे, बघू शकताय. इकडे ठेवते आपण आता भाजी ह्या बाजूला ठेवणार आहे आणि इकडे भात पण बनवून घेणार आहे पारदिशी. आणि आज संकष्टी असल्यामुळं आता चंद्र उगवल्यानंतर आपणाला आरती वगैरे पण करायची. तर मैत्रिणी कोणाकोणाची संकष्टी असते आज नक्कीच सांगा. आमची असते आणि आम्ही जाऊन मंदिरात पण जाऊन आलो मस्तपैकी दर्शन घेऊन. तर आज म्हटलं आता शेपूची भाजी आणि मसाले भात बनवायचा आहे आपणाला, आणि वाटाण्याची भाजी पण बनवायची. म्हणजे भाजी म्हणजे चपाती पण खायला कालवण काय वेगळ्या प्रकारे म्हणतात, सुकी भाजी बनवायची. जरा बंद करा. तर बघू शकता आपल्या भाजीमध्ये असं पाणी झालेलं आहे. त्या पाण्यामध्ये मी अजिबात पाणी घातलं नाही बरं का, मिठाचं पाणी झालंय. मीठ पण टाकून आता आपण शेंगदाणा कूट पण टाकून घेऊया त्याच्यावरती.
मस्तपैकी. मैत्रिणी तुम्ही पण कशी कशी बनवता ते पण सांगा. आम्ही तर अशा पद्धतीने बनवतो बघा. आणि मी काय करते, भाजी कुठली एकदम जास्त गिर शिजवायचीच नाही, कारण त्यात जे जी काय जीवनसत्व असतात ते निघून जातात पाण्यामध्ये. त्यामुळे भाज्या कायम कच्च्याच खायच्या. आमच्या तर मेथीची वगैरे भाजी असली ना, धुवून स्वच्छ असं कच्चीच खाते, आम्ही कधीच बनवत नाही. तर आता पाच मिनिटं असं शिजवून घ्यायचे. आता मसाला बनवून घ्यायचा, भात बनवून घ्यायचा. बघू शकता अशा प्रकारे आपला भात शिजला, शिजत आला, अजून शिजलेला नाही, अर्धा कच्चा झाला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे रुवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आज
नाही टाकत.
आरती वगैरे आता केली, चंद्र पण उगवलाय, आरती केली. आता चला आपण जेवण करून पण घेणार आहे, तुम्ही पण सगळेजण जेवण घ्या. तर चला.
ते आता खेळायला भात म्हणत नाहीत, खिचडी म्हणतात.
तर चला या जेवायला, आम्ही पण सगळे जेवायला लागलोय. आता भेटूया उद्याच्या उद्यामध्ये. बाय.